जगातील शास्त्रज्ञांचे गुरु, ज्यांनी विश्वाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, ते महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत बहुजन प्रजापती पालक रयतेचा आणि राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, विद्याव्यासंगी भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज मी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीनं राष्ट्रीय नेते प्रल्हाद, राष्ट्रीय गायक आणि नेते, कारण त्यांनी चळवळीला धरूनच या गायनाच्या माध्यमातून आमचा हा आजची पिढी देखील प्रल्हादजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात आज फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत आहे, सक्रिय आहे. आता महाराष्ट्रात जिवंतपणा कुठे पाहिला तर दादांना स्मृती अर्पण करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातून गायक, गीतकार, तमाम महाराष्ट्रातून फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे नेते मंडळी सगळे येत असतात. आणि आनंदजी शिंदे, मिलिंदजी शिंदे, दिनकरजी शिंदे यांनी आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवलेला आहे. प्रत्यक्ष तेही त्यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्र गाजवत आहेत. आणि ही जी प्रल्हाददादांची स्मृती जे आजपर्यंत तेवत ठेवले, मी तर मला असा विश्वास झाला आहे की आम्ही जरी असू नसू परंतु प्रल्हाददादा पुढचे हजारो वर्षे अजरामर आहेत. कारण प्रल्हाददादांनी जे काम दिलेलं आहे, पिढ्या घडवलेल्या आहेत. आता आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स हा जो आपला विषय आहे, हा संपूर्ण जेवढे जेवढे आपले सर्व संघटनांचे सगळेच आपले जे नेते आहेत, मग पॅन्थर असतील, रिपब्लिकन असतील, बहुजन असेल, वंचित असेल, आपल्या सगळ्या नेत्यांना गृहीत धरून हे संघटन आहे आणि संपूर्ण राष्ट्रामध्ये, देशामध्ये कार्यरत आहे. आणि मी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीने मी दादांना श्रद्धांजली अर्पित करायला आलेलो आहे. मला आनंदभाईंना सांगायचं आहे की कोणीतरी शायरीने म्हटले, अरे हमारी तो तब्येत पूछ पूछ कर लोगों ने हमको बीमार गिरा दिया. परंतु मला सांगायचं आहे म्हणजे जब तक जब तक जान है, म्हणजे जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं काम करत राहणार. आज म्हणजे मैरको आनंदभाई बाजूला बसले म्हणून एक शायरी सुचली, या बाकी माझा काय संबंध नाही. पण असं कधी कधी वाटतं, अरे मी नेता होण्यापेक्षा मी गायक झालो असतो, चार पैसे तरी आले असते. आनंद भाई, अहो मी नेता होण्यापेक्षा गायक झालो असतो तर चार पैसे तरी आले असते. अहो ऐकता का? ऐकलंच नाही हो, हे ऐकत नाही. आता मी आलो त्यांना न्यायचं म्हणजे दोन तीन लाख रुपये द्यायला लागतात. आता मी आलो, माझं काय तुम्ही विचारा ना, मला देणार की नाही? नाही नाही, ह्या शिंदे परिवारासाठी त्यांनी जसं म्हटलं माझा जीव हाजीर आहे. मी या उन्हात म्हणजे थोडासा त्रास झाला मला, पण आनंदभाईंची वाट बघत मी थांबलो. आता मी एक विनंती अशी करेन की आनंदभाई, हा जो घरचा कार्यक्रम आहे दादांना पुतळ्याच्या इथे आदरांजली तुम्ही गा व्हाच, परंतु हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित राहा, कारण तुमची इथे लोक वाट बघत होती, ते मी सगळ्यांची तडफड पाहत होतो. त्यामुळे इथल्या कार्यक्रमातून पाच मिनिटासाठी हलू नका. ती पुतळ्याच्या इथली श्रद्धांजली आता जशी वाहून आलात ती सकाळीच वाहण्याचा कार्यक्रम करा. आज मला खूप आनंद झाला की तुम्ही सगळ्या परिवारानं दादाची स्मृती तेवत ठेवलेली आहे, कारण दादांनी पिढ्या घडवलेल्या आहेत. मी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीने आजच संध्याकाळी गडकरी रंगायतनला निमंत्रण कमिटीची बैठक लावलेली आहे आणि नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी आपण प्रल्हाद दादा, वामनदादा कर्डक, परत विठ्ठल उमप आणि मग आपले दादासाहेब गायकवाडांपासून जेवढे रासू गवई, बी सी कांबळे, आपला बाळासाहेब आंबेडकर, राजा डाये, भाई संगारे, नामदेव ढसाळ, मनोहर अंकुश, अरुण कांबळे, सगळे असे पंचवीस पन्नास लोकांना आपण जे मरणोत्तर पुरस्कार देतो त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहा. आणि आज ज्यांना ज्यांना शक्य आहे संध्याकाळी पाचला गडकरी रंगायतनला या आपण निमंत्रण कमिटी बनवतो आणि सर्व गीतकार, गायक, कलाकार यांचे मी अभिनंदन करतो. तुम्ही सालादातप्रमाणे ही जी स्मृती दादांची तेवत ठेवलेली आहे, तुमचाही इतिहास अजरामर असणार आहे. तुम्हा सगळ्यांना तुम्ही पिढ्या घडवलेल्या आहेत, म्हणून तुम्हा वर्तमानातल्या देखील कलाकारांना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. आज संध्याकाळी पाच वाजता याच असा आपल्याला आग्रह आहे. गडकरी रंगायतन ठाणे येथे आनंदवर सगळ्यांचं आपलं प्रेम आहे. आनंद अख्खा महाराष्ट्र गाजवतोय. आपल्या समाजाचा एक खूप मोठा सेलिब्रिटी आहे आनंद. म्हणजे आज सगळे फिल्मी क्षेत्रामध्ये आनंदचा फार गौरवपूर्वक उल्लेख होतो आणि तो आमचा मित्र आहे, हे आमच्यासाठी गौरवशील बाब आहे. आनंदच्या, दिनकरच्या, मिलिंदच्या प्रेमासाठी आम्ही इथे येतो. चंद्रकांत भाईंच्या प्रेमासाठी आम्ही या ठिकाणी येतो. तुमच्या सगळ्या शिंदे परिवाराचं खूप मोठं योगदान आहे. ती शिंदेशाही महाराष्ट्रात गाजते, ते अजून शंभर वर्ष महाराष्ट्रात गाजेल. मला आता मी बोललो ना, तब्येत पूछ पूछ कर सबने मेरे को बीमार गिरा दिया. तर मी आता मला कसं आहे, दादांसाठी मी आलो, कार्यक्रमात सहभागी झालो, माझी तब्येत ठणठणीत झाली. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका आणि मला परत विचारू नका तब्येत कशी. मी येईन लंगडा लुहा, मी कसंही करून तुमच्यापर्यंत पोचेन. जय भीम, जय भारत, जय श्री.